टू फॅमिली जय महाराष्ट्र कशा आहात सगळे आम पण गावाला निवांत आहे पण हुनले हुनले आता चाली माहेश्वर जाऊन बँकेतन आणि जेवण केलं सांडग्याच के मळलंय जरा हे बघा माऊलीच्या खेळण्यांचा राडा हे बघा आता भांडी कुंडी आतूच्या घरनं आलाय घेऊन ये सगळी भांडी आलाय घेऊन आतूच्या घरनं बघा पिशवी भरून घेऊन आला अजून इकडं तिकडं पडलं हे बागा कस खेळत तिकडून तिकडून खेळ तिकडून पडची येईल निधार बघा असं मोकळं डाक जरा गावाला आलं की पोरांना खेळायला भेटत पडची येईल बघा बागा सांडे मळले आता दोन ताटावर फटाफटा सांडगं घेणार घालून वेळ झालाय आता पण घेणार घालून तिकडून माशिरच वर न आली ना त्यामुळे उशीर झाला नाही तर आणि मग संध्याकाळी मळणार पापडाच आता घेते सांडगं करून अजून मसाल्याचं सामान आणले आता हे सांडगं बनवायच्यात आपल्याला मा पडशील कपडे बिपडे घातलेत हे बघा वाळत धुवून गाव आल्यावर साफसफाई ही वरचा पसारा याज नावरायचा आहे साफसफाई केली ही बेड न्यायचा आहे आम्हाला मुंबईला आणि एक फ्रीज न्यायचा आहे दोन फ्रीज आहे तिथं आणि ही ब्रे ही बेड इथं ठेवायचा ही चिवा आहे बघा आमची सारखी इकडून तिकडं उठती जिकडं कॅमेरा नेईल तिकडं याचची बहीण आहे याचची बहीण सुट्टी आणली यशला सोडला तिकडं आणि तिला आणली सुट्टीला हे पटांगण आमच्या दारातलं काल तेवढं ती निम्म केलं आहे साप ती इकडचं पण काढलं आहे थोडंसं खोऱ्याने पण काढायचं राहिलं अजून हे बघा इकडून इकडून आहे वटा काय आपोआपच गेला धुवून ही पसारा आवरायचा आहे अजून काटकं कुटकं पडले ती ती तिथलं आज गवत काढायचं त्या पाण्याच्या नळापासलं गवत काढून घ्यायचं आहे हे बघा आम्ही माशिर सोरणी इथपर्यंत सुनबाईंनी सगळे कपडे बिपडे देऊन सगळे टाकले चला तर माता चाल सगळं हा इथं पण काय नाही असं नाही ही फ्रीज न्यायचा गावाला नवीन आणि ही फ्रीज इथंच ठेवायचं आहे जुना आणि हा नवीन घेऊन जायचंय झालं की नाही सुन बाय बाटल्या भरती वाटत बरा फ्रीजमध्ये ठेवायला बाटल्या भरती स्वयंपाक झाला जेवण झालं दूध दूध बघा कस तापून तापून झाले ही कर पाण्यात ठेव ही हो दूध सगळं इथं बी काय नाही असं नाही काय नळत नाही या खिडकीच्या माग टॉयलेट आहे खिडकीच्या माग टॉयलेट आहे तिकडं बाहेरून जायचं चला तर मग आता सांडगे करून घेतो आम्ही सांडगे करूया सांडगे चला आता ही सांड घे आपल्याला तू पुरीवाणी खेळते बघा ही असली भांडी न पिशवी भरून आली याच्या घरनं आतूला म्हटलं मला ते भांडी खेळायला मग आतूनी दिली ती सगळी भांडी भरून तिला त्याला मजा करते बा की उड्या मारते इकडून तिकडं तिकडून हिकडं प्ले मोकळ हे बघा हे बघा हे बघा हे काय खुश गावाला आल्यापासून चला आता सांडग तोडून घ्यायचं झालं बघा सुनबाई तेल लावते ताटाला चला आता तोडून घेऊ आपण असं जरा पीठ चिकट झालंय ग थोडा <laughs> ता त्रास होतो ना पण चला <laughs> तर मग या सांडगे तोडायला चला आता घेतो सांडगे एवढे तोडून पटा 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 या सांडगे तोडू लागा या चालले तर आता उन्हाळे काम झाली चालू परवा तर पाऊस पडला आलं की काल कालच काल रात्रीच चला तर मग बाय भेटू आता दुसऱ्या व्हिडिओ मध्ये तोपर्यंत बाय बाय चला आता सांडगे तोडून घेतो आता ताट बुडून सगळं हे बघा एवढं पिठ एक किलोचं आहे चला तर मग बाय बाय